विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके सगळे अनर्थ एका अविद्येने केले. महात्मा ज्योतिराव फुले यांचा शेतकऱ्याचा आसूड नावाचा ग्रंथ, या ग्रंथाची प्रस्तावना करत असताना महात्मा ज्योतिराव फुले यांनी शिक्षणाचं महत्त्व अधोरेखित केलेलं आहे. मी शितोळे साहेब, त्याच्यानंतर श्रद्धाची आई, श्रद्धाची आजी, श्रद्धा आणि श्लोक या शितोळे शितोळे कुटुंबियांचं मी मनापासून अभिनंदन करतो की श्रद्धानं आज जी उंची प्राप्त केलेली, शैक्षणिक उंची प्राप्त केलेली आहे, त्या उंचीबद्दल मी पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करतो. गेल्या एक सात आठ वर्षांपासून शितोळे फॅमिलीला मी आमच्या सायली हिलच्या हिल टॉप नावाच्या इमारतीमध्ये पाहतो आहे. अतिशय सालस कुटुंब, इतर आमच्या सोसायटीत इतरांसोबत मन मिळावूपणानं काम करणारं किंवा वास्तव्यास असणारं असं हे कुटुंब. जाता येता मला श्रद्धा जिन्यातून जाता येता, पार्किंगमधून जाता येता दिसते. मी तिला आत्ता विचारत होतो शितोळे साहेब की तू बोलकी आहेस का अबोल आहेस? दोन्ही शिक्षिकांना विचारतो की ती बोलकी आहे का अबोल आहे, कारण आमच्या बिल्डिंगमध्ये राहून ती माझ्याशी कधी फारसं बोलली नाही, कदाचित बोलणार पण नाही, लहान होती ती, इथून पुढे कदाचित ती बोलायला लागेल. म्हणून मी तिला माझं भाषण सुरू होण्यापूर्वी विचारलं की श्रद्धा तू कशी आहेस, बोलकी आहेस की अबोल आहेस? तर ती म्हटली अबोल आहे. आता इथून पुढे मात्र श्रद्धा अबोल राहून चालणार नाही. एक कवी अनिल सर एका ठिकाणी असं म्हणतो, चिंध्या पांघरून सोनं विकायला बसलो, सोनं विकता विकेना. एक कवी असं म्हणतो, चिंध्या पांघरून सोनं विकायला बसलो, सोनं विकता विकेना, सोनं पांघरून चिंध्या विकायला बसलो, सोनं पुरता पुरेना. आता श्रद्धा इथून पुढे बोलावं लागेल. हम्म इथून पुढे तुला प्रोफेशन लाईफ मध्ये यायचंय, ते प्रोफेशन लाईफ मध्ये यायचं असल्यामुळे तुला इथून पुढे आता बोलावं लागेल, बोलकं व्हावं लागेल. आणि बोलकं होण्यासाठी शितोळे साहेबांनी किंवा श्रद्धाच्या आईनं, श्रद्धाच्या आजीनं जे स्वप्न पाहिले ते स्वप्न अप्रतिम असं स्वप्न आहे. आणि सर मगाशी तुम्ही राजमाता जिजामातांचा उल्लेख केला, रमाईचा उल्लेख केला, अहिल्यादेवी होळकर यांचा उल्लेख केला, सावित्रीबाई फुले यांचा उल्लेख केला. याच्या सोबतीनं मी एक असा उल्लेख करतो, ज्यावेळेला मी शितोळे कुटुंबियांकडे बघतो, मी ज्यावेळेला शितोळे साहेबांशी गप्पा मारतो, आमच्या सोसायटीमध्ये गप्पा मारतो, त्या शिक्षणाच्या संदर्भात, त्यांच्या मुलाच्या शिक मुलांच्या शिक्षणाच्या संदर्भामध्ये गप्पा मारतो, तर त्यावेळेला हे कुटुंब आपल्या मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये बाबतीमध्ये अतिशय ठामपणानं काही निर्णय घेताना दिसतं. आणि त्याच्यातला महत्वाचा निर्णय आहे की बारामती सोडून पुण्याला जाणं. बाबासाहेबांचा एकोणीसशे वीस पंचवीसच्या दरम्यानचा एक संदेश होता. एकीकडे महात्मा गांधी संदेश देत होते की खेड्याकडे चला, आणि त्याच वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेश देत होते शहराकडे चला. शितोळे साहेबांचा, श्रद्धाच्या आईचा, श्रद्धाच्या आजीचा पुण्याला जाण्याचा निर्णय किती महत्वाचा ठरला हे त्यांचं पुण्यातलं जे काही गेल्या दोन वर्षांचं वास्तव्य होतं त्या वास्तव्यातून आपल्याला तो निर्णय दिसून येतो.
मित्रांनो मैत्रिणींनो, I I T म्हणजे की प्रचंड मोठी गोष्ट आहे. अनिल सर आता सांगत होते की निवेदन करत असताना सांगत होते की बारामती तालुक्यातून पहिल्यांदा एक मुलगी किंवा एखादी विद्यार्थिनी, एखादा विद्यार्थी I I T मध्ये प्रवेश करतो आहे. I I टीचं महत्व मला चांगलं माहिती आहे. त्याचं कारण असं, माझ्या मुलानं I I टीच्या प्रवेशासाठी प्रयत्न केला होता, पण माझ्या मुलाला तो प्रवेश घेता आला नव्हता. माझ्या मुलाने एन डी मध्ये जाण्यासाठी सुद्धा प्रवेश केला होता, पण तिथं सुद्धा त्याला तो प्रवेश घेता आला नव्हता. किती प्रचंड स्ट्रगल असतो, किती प्रचंड प्रचंड मोठा, किती तीव्र जीवघेणी स्पर्धा असते, याचा प्रत्यंतर I I T मध्ये प्रवेश घेत असताना आपल्याला त्यानिमित्तानं यायला लागतं. श्रद्धाचं यासाठी आपण अभिनंदन करूया की पहिल्यांदा तिने युसीडी प्रवेश परीक्षा उत्तीर्ण केली आणि तिने I I T मध्ये प्रवेश केला. बारामतीकरांच्या शब्दकोशामध्ये किंवा शितोळे कुटुंबियांच्या शब्दकोशामध्ये आणि अनिल सर माझ्या शब्दकोशामध्ये आता I I T Guwahati हा शब्द आला. याच्या आधी तो हा शब्द आमच्या शब्दकोशा शब्दकोशामध्ये तो नव्हता आणि तो शब्द आता या निमित्तानं आला. आणि म्हणून मगाशी अनिल सरांना मी असं म्हणालो की श्रद्धाबद्दलची आपण प्रेस नोट तयार करूया आणि तिनं जे घवघवीत यश संपादन केलेलं आहे ते घवघवीत घवघवीत यश आपण प्रसार माध्यमांच्या पर्यंत पोहोचवूया. प्रसार माध्यमांच्या प्रसार माध्यमांच्या माध्यमातून आपण लोकांच्या पर्यंत पोहोचूया की जेणेकरून श्रद्धा एक रोल मॉडेल म्हणून, एक आदर्श उदाहरण म्हणून बारामती तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये लोकांच्या समोर आपण तिला आणण्याचा प्रयत्न करूया. युसीडी प्रवेश परीक्षा मला माहित नव्हती. ज्यावेळेला शितोळे साहेबांनी सांगितलं की आमची श्रद्धा, त्यांनी मला व्हॉट्सअपवर पाठवलं की युसीडीची प्रवेश परीक्षा पास झाली. म्हणजे तोपर्यंत मला, मी उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत असून सुद्धा ही परीक्षा मला माहित नव्हती, पण श्रद्धाच्या निमित्तानं ती परीक्षा माहीत झाली. मित्रांनो मैत्रिणी, आता श्रद्धा गुवाहाटीला चालली, I I T गुवाहाटीला चालली. एका सुंदर कॅम्पसमध्ये ती चालली, एका स्वर्गामध्ये ती प्रवेश करते आहे. मी गेले दोन दिवस युट्यूबवर ते सगळं बघतो आहे, म्हणजे दिसत नाही बरं का, पण ते ऐकतोय मी. आणि ते ऐकत असताना असं लक्षात आलं की एका समृद्ध परिसरामध्ये तिचा प्रवेश होणार आहे की तिथं जैवविविधता अतिशय चांगल्या प्रकारची आहे. भारताच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये, ज्याला आपण सेवन सिस्टर्स म्हणतो, त्या सेवन सिस्टर्स मध्ये ती जाणार आहे. माझ्यासोबत विकास आणि विशाल आलेले आहेत. मी त्याला सकाळी विचारत होतो की बारामती ते गुवाहाटी हे अंतर किती आहे, तर दोन हजार पाचशे किलोमीटर अंतर आहे. आणि गुवाहाटी हे बांगलादेशाच्या पलीकडे आहे. म्हणजे एक देश पार करून पलीकडचं पलीकडची जी आपले राज्य आहे त्या राज्यामध्ये ही गुवाहाटी आहे आणि तिथं I I T ही जी काही संस्था आहे ती संस्था तिथं उभी असलेली आपल्याला दिसून येते. त्याचं क्रेडिट जातं आपल्या देशाचं स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्याला देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेली घटना अस्तित्वात आली आणि आपलं प्रजासत्ताक राज्य झालं. म्हणून सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतो.
याच्यानंतर या देशाचं नेतृत्व जवळपास सतरा वर्ष मोरारजीभाई देसाई, सतरा वर्ष नेतृत्व जे केलं ते पंडित नेहरू यांनी पंतप्रधान म्हणून या देशाचं नेतृत्व केलं. आणि पहिलं जे काही सरकार होतं, पहिली जी काही दोन तीन सरकार होती, त्या पहिल्या दोन तीन सरकारांमध्ये त्यांची जी काही प्रचंड मोठी स्वप्न होती, त्या प्रचंड मोठ्या स्वप्नांमध्ये I I T. श्रद्धा, आता त्या I I T मध्ये आपले पहिले पंतप्रधान पंडित नेहरू किंवा स्वातंत्र्य सैनिक त्यांनी जी काही स्वप्न बघितली होती त्या स्वप्नांमध्ये त्यांनी I I T उभी केली. देशामध्ये नऊ ठिकाणी I I T उभी केली. त्यापैकी एका संस्थेमध्ये आता तुझा प्रवेश होतो आहे. बारामतीच्या, तुम्ही मगाशी सांगितलं, नीरेच्या काठची मुलगी, कलेच्या काठची मुलगी, तिचं मूळ गाव आहे कुटकुंब, त्यामुळे तिची भीमा नदी आहे. भीमा नदीच्या काठची मुलगी आता ती ब्रह्मपुत्री ब्रह्मपुत्रेच्या तीरावर चाललेली आहे. प्रचंड मोठा प्रवास करून ती तिकडे चाललेली आहे आणि तिथं जाऊन ती आता चार वर्षांची ती डिग्री प्राप्त करणार आहे. या कार्यक्रमाला आल्यानंतर मी शितोळे साहेबांना विचारत होतो की तिच्या पीजीचं काय करायचं आहे, तर इंटिग्रेटेड पीजी तुझी काहीतरी ती पाच वर्षांची पूर्ण होणार आहे, बरोबर आहे. इंटिग्रेटेड पदव्युत्तर पदवी तिला पाच वर्षांनी मिळणार आहे. कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी मी शितोळे साहेबांना विनंती केली की श्रद्धाला तुम्ही निरोप द्या. मी आता जाहीर निरोप तो देतोय तिच्या आजीच्या साक्षीनं, तुमच्या सर्वांच्या साक्षीनं, की तिनं या क्षेत्रामध्ये पीजीची पदवी प्राप्त करावी, पदव्युत्तर पदवी प्राप्त करावी. आणि सावळे साहेब, अनिल सर, परत आपल्याला तिचा इथं सत्कार करायचा आहे. हा, परत आपल्याला इथं सत्कारासाठी जमायचं आहे. आता या कार्यक्रमाच्या पूर्वी मला शितोळे साहेब सांगत होते, आताच जे तिचं जे प्लेसमेंट झालंय तिच्या कॉलेजमध्ये, तिच्या कॉलेजमध्ये ज्या विद्यार्थ्यानं प्लेसमेंट प्राप्त केलेली ती प्लेसमेंट आहे अनिल सर बहात्तर लाख रुपये पर ॲनम. तिथल्या आता ती जिथं शिकायला जाणार आहे तिथल्या माजी विद्यार्थ्यांना, तिथल्या विद्यार्थ्यांनी प्रतिवर्षी बहात्तर लाख रुपयांचं पॅकेज आता तिनं प्राप्त केलं, आता त्या विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेलं आहे. आपण सगळ्यांच्या साक्षीनं अशा अपेक्षा बाळगूया श्रद्धाकडून. श्रद्धा ज्यावेळेला पीजीची पदवी प्राप्त करेल त्यावेळेला इथंच आपण परत सत्कारासाठी जमूया. एक कोटी रुपयांचं तिला पर ॲनम एक कोटी रुपयांचं पॅकेज तिला मिळेल. तिच्या आई वडिलांचे कष्ट, तिच्या आजी आजोबांचे कष्ट, तिच्या दोन्हीकडच्या आजी आजोबांचे कष्ट, शितोळे कुटुंबियांचे कष्ट, त्या कष्टाचं ती चीज करेल, ही पोरगी चीज करेल. आणि मगासपासून अनिल सर सातत्यानं सांग सातत्यानं सांगताय की श्रद्धावर आपण श्रद्धा ठेवूया आणि श्रद्धावर आपण श्रद्धा ठेवून आपल्याला नक्की मला विश्वास वाटतोय की पाच वर्षांनी ज्यावेळेला आपण इथं भेटू त्यावेळेला तिचं पॅकेज एक एक कोटी रुपयांचं असेल. पण अनिल सर, तिचं लग्न पण आपल्याला इथंच करायचं आहे बरं का. या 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 तुम्ही तिनं लाईफ पार्टनर लाईफ पार्टनर निवडण्याचं स्वातंत्र्य आपण तिला देऊया. तिच्या कुटुंबाचं काय मत आहे मला माहित नाही, हा, पण लाईफ पार्टनर निवडण्याचं स्वातंत्र्य आपण तिला देऊया. ती I I टीला चाललेली आहे आणि तो लाईफ पार्टनर घेऊन तिनं बारामती बारामतीमध्ये यावं. कदाचित तो देशातला असेल, कदाचित तो परदेशातला असेल, तो कदाचित आंतरराष्ट्रीय पातळीवरचा एखादा कुणीतरी तो मुलगा असेल, पण लग्न मात्र आपण बारामतीमध्ये करूया, याच मंगल कार्यालयामध्ये करूया. अशा प्रकारच्या शुभेच्छा श्रद्धा आम्ही तुम्हाला देतो. श्रद्धा खूप खूप मोठी हो, प्रचंड मोठी हो. याच्याबरोबर आणि सर मगाचपासून तावरे साहेब आपल्याला अजून एका सत्काराची तयारी करायची. श्रद्धाचा धाकटा भाऊ श्लोक क्रिकेटमध्ये करिअर करण्यासाठी तो उत्सुक आहे आणि त्यांचं टार्गेट शितोळे साहेबांनी आणि श्रद्धाच्या आईबाबांनी, तिच्या आजीनं जे टार्गेट त्यांच्या डोळ्यासमोर धरतात त्याचा ते पाठलाग करतात, कसोशीनं प्रयत्न करतात, डिवोशन देतात, डेडिकेशन देतात, डिटर्मिनेशन देतात, तन मन धन अर्पण करतात. त्या कुटुंबाकडे मी बघतो आणि मला खात्री आहे की श्लोक एक दिवस क्रिकेटच्या टीममध्ये येईल. दोन तीन दिवसांपूर्वी ज्यावेळेला श्लोक मला भेटला, आमच्या घरी श्रद्धाच्या आईवडील आणि श्लोक आले होते, त्यावेळेला मी श्लोकच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली आणि सांगितलं की एक दिवस श्लोक I P एलच्या टीममध्ये असेल. यावर्षी सर्वात कमी धावा करणारा मुलगा कोण होता? दिनेश सूर्यवंशी. हा, दिनेश सूर्यवंशी सारखं कर्तृत्व श्लोक स्नेहल नवनाथ शितोळे हा मुलगा गाजवेल अशा प्रकारचा मला विश्वास वाटतो. नंतरच्या कालखंडात याच्याबद्दलचं मला स्वप्न असं दिसतं की अंडर नाईन्टीन ही जी काही क्रिकेट टीम असते त्या क्रिकेट टीम मध्ये श्लोकचा प्रवेश होईल आणि विराट कोहलीने जसं अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप जिंकलं होतं तसं अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप हा श्लोक जिंकेल. आपल्याला त्याचा पण सत्कार इथंच करायचा आहे, याच सभागृहामध्ये आता तुमच्या सर्वांच्या साक्षीनं करायचा आहे. नंतरच्या कालखंडामध्ये आपल्या इंडियन क्रिकेट टीम मध्ये या श्लोकचा समावेश होईल आणि विराट कोहली सारखं त्यांना काहीतरी प्रचंड मोठं कर्तृत्व प्राप्त केल्यानंतर शितोळे साहेब, स्नेहल वहिनी त्याला अनुष्का शर्मा सारखी पोरगी मिळेल आणि अशा प्रकारची पोरगी तुमच्या घरात येणार आहे, तिच्या स्वागतासाठी तुम्ही सज्ज व्हावं अशा प्रकारच्या शुभेच्छा मी या कुटुंबियांना देतो. शितोळे साहेबांचं मी मनापासून कौतुक करतो, श्रद्धाच्या आईचं मी मनापासून कौतुक करतो, श्रद्धाच्या आजीचं मी मनापासून कौतुक करतो आणि श्रद्धाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी मी तिला आभाळभर शुभेच्छा देतो. तिनं आकाशाला गवसणी घालावी. कल्पना चावला तिच्या एका पुस्तकामध्ये असं म्हणते, the whole universe is my my native place. नंतरच्या कालखंडामध्ये हे जग या श्रद्धासाठी नेटिव्ह प्लेस असावं, इतकी आकाश भरारी या श्रद्धाने घ्यावी अशा प्रकारची मी शुभेच्छा देतो. या इतक्या चांगल्या कार्यक्रमाला श्रद्धाच्या सत्कारासाठी मला प्रमुख अतिथी म्हणून बोलवलं, माझा सन्मान केला आणि हा श्रद्धाचा सन्मान नसून, हा तुमचा सन्मान नसून अशा प्रकारचा सन्मान करण्याची संधी शितोळे कुटुंबियांनी मला दिली, त्यामुळे मी हा माझा सन्मान समजतो आणि या ठिकाणी थांबतो. सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद सर. सरांनी या ठिकाणी.